पाकिस्तानमधल्या बलुचिस्तान प्रांतात पहिल्यांदा एका हिंदू मुलीची बलुचिस्तानच्या असिस्टंट कमिशनर या पदावर नियुक्ती झालेली आहे आणि ही गोष्ट पाकिस्तानातल्या हिंदू समुदायासाठी नक्कीच एक महत्त्वाची आणि मोठी गोष्ट आहे. पण एक महिला म्हणून देखील या पदावर बसणारी कशिश चौधरी ही पहिली पाकिस्तानी महिला असणार आहे. म्हणजे बलुचिस्तानमध्ये या अगोदर कुठलीही महिला असिस्टंट कमिशनर या पदावर बसलेली नाही. पण हे सगळं होत असताना, याचा सगळीकडे आनंद साजरा केला जात असताना, भारतातही अनेक लोक ही गोष्ट सेलिब्रेट करत असताना यामध्ये एक गोष्ट झालेली आहे, ती म्हणजे पाकिस्ताननं एका दगडात दोन पक्षी मारलेत आणि एक मोठा डाव टाकलाय, ज्यामध्ये पाकिस्तानातले बलुची आणि हिंदू यांच्यात संघर्ष निर्माण करायचा हा प्रयत्न असू शकतो. कारण नक्की यामध्ये काय काय घडले ते मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणारच आहे. मी आहे रणजित यादव आणि तुम्ही पाहताय the Marathi Bana. सगळ्यात पहिली महत्त्वाची बातमी ही आहे की कशिश चौधरी या एका हिंदू मुलीची पाकिस्तानच्या बलुचिस्तान प्रांताच्या असिस्टंट कमिशनर या पदावर नेमणूक झाली. ही नेमणूक बलुचिस्तानच्या मुख्यमंत्र्यांनी म्हणजे सरफराज बुगती यांनी केलेली आहे. ही महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवा, पुढे उपयोगाला येणार. अनेक लोक एकाच वेळेला बलुचिस्तानमधल्या खूप बातम्या सध्या ऐकत असल्यामुळं काहींना असं देखील वाटत असेल की बलुचिस्तानमध्ये सध्या तिथल्या बलुची लोकांनी स्वातंत्र्य घोषित केलंय आणि हे स्वातंत्र्य घोषित केल्यानंतर बलुचिस्तानच्या या स्वतंत्र सरकारनं कशिश चौधरी यांची नेमणूक केलेली आहे का? तर तसं झालेलं नाही. ही नेमणूक पाकिस्तानच्या सरकारनं बलुचिस्तानच्या मुख्यमंत्र्यांनी स्वतः कशिश चौधरी यांना बोलावून त्यांच्या हातात पत्र देऊन केलेली आहे. हे पत्र देताना कशिश चौधरी यांचे वडील गिरधारी लाल हे देखील उपस्थित होते. कशिश चौधरी ही एक पंचवीस वर्षाची पाकिस्तानी मुलगी आहे, जी बलुचिस्तानच्या नोशकी या गावची आहे. हे गाव बलुचिस्तानच्या चगाई या जिल्ह्यात आहे. इथं प्रॉब्लेम असा आहे की एकीकडे बलुचिस्तानमधले लाखो बलुची स्वतंत्र बलुचिस्तानची मागणी करत आहेत. त्यांनी आपल्या स्वातंत्र्याची घोषणा देखील केलेली आहे. तुम्ही बातम्यामध्ये देखील या गोष्टी बघितल्या असतील की मीर यार बलोच यांनी स्वतंत्र बलुचिस्तान या देशाची घोषणा केली आहे. याशिवाय त्यांनी भारतात बलुचिस्तानचा दूतावास उघडण्याची परवानगी मागितलेली आहे. याशिवाय संयुक्त राष्ट्रात देखील बलुचिस्तानला स्वतंत्र राष्ट्र म्हणून मान्यता द्यावी अशी मागणी केलेली आहे. हे सगळं घडत असताना पाकिस्ताननं याच वेळेला पहिल्यांदा एका मुलीची नेमणूक बलुचिस्तानच्या एवढ्या महत्वाच्या पदावर का केली असेल याचा जरा विचार करा. भारतात जशा प्रत्येक राज्याच्या वेगवेगळ्या परीक्षा असतात, जसं महाराष्ट्रात एम पी एस सी असते, तशी बलुचिस्तानमधली बी पी एस सी म्हणजे बलुचिस्तान पब्लिक सर्व्हिस कमिशन ही परीक्षा उत्तीर्ण होऊन कशिश चौधरी सध्या असिस्टंट कमिशनर झालेले आहेत. या अगोदर कधीही कुठल्याही मुलीची किंवा हिंदू मुलीची या पदावर नेमणूक झाली नव्हती. आता इथं महत्त्वाची गोष्ट ही आहे की बलुचिस्तानचे जे मुख्यमंत्री ज्यांनी कशिश चौधरी यांना हे पत्र दिलं, त्यांची नियुक्ती केली, ते स्वतंत्र बलुचिस्तानच्या मागणीचे कट्टर विरोधक आहेत.
ते कट्टर पाकिस्तानवादी आहेत. पाकिस्तानचे एक पत्रकार मलिक सिराज अकबर म्हणतात की सरफराज बुगती हे बलुचिस्तानातले हायपर पाकिस्तानी नॅशनलिस्ट आहेत, म्हणजे ते कट्टर पाकिस्तानवादी आहेत. बलुची चळवळ मोडून काढण्याचा त्यांचा पक्का इरादा आहे. हे सरफराज बुगती हे पाकिस्तान पीपल्स पार्टी म्हणजे आसिफ अली झरदारी यांच्या पक्षाचे आहेत. त्यांची बलुचिस्तानच्या मुख्यमंत्रीपदी बिनविरोध निवड झालेली आहे आणि त्यांनी सुरुवातीपासूनच बलुचिस्तानच्या या वेगळ्या चळवळीचा नेहमीच विरोध केलेला आहे. या सरफराज बुगती यांनी भारताच्या रॉवर बलुचिस्तानमध्ये दहशतवाद्यांना पाठिंबा देण्याचे आरोप केलेले आहेत. कट्टर पाकिस्तानवादी असल्यामुळे त्यांचा भारताला देखील कट्टर विरोध आहे, हिंदूंना देखील विरोध आहे. तरीही बलुचिस्तानमध्ये स्वतंत्र बलुचिस्तानची चळवळ जोर धरत असताना, तिला बळ आलेलं असताना त्यांच्यासारख्या कट्टर व्यक्तीने एका हिंदू मुलीची नेमणूक बलुचिस्तानातल्या एवढ्या महत्त्वाच्या पदावर करावी ही गोष्ट मनात शंका उत्पन्न करणारी आहे आणि बऱ्याच गोष्टी या एका नियुक्तीतून क्लिअर होऊन जातात. कारण यापुढे बलुचिस्तानमध्ये कायदा सुव्यवस्था टिकवण्यासाठी कशिश चौधरी यांना प्रयत्न करावे लागतील. हे प्रयत्न करताना त्यांच्यात आणि बलुची जमातींच्या संघर्ष निर्माण होईल. हा संघर्ष बलुचिस्तानमध्ये अत्यंत कमी लोकसंख्येनं असणाऱ्या हिंदूंच्यात आणि बलुची लोकांच्यात देखील निर्माण होऊ शकतो. पाकिस्तानच्या बलुचिस्तानमध्ये फक्त साठ हजार हिंदू आहेत आणि त्या सर्वांना स्वतंत्र बलुचिस्तान हवा आहे, कारण पाकिस्तानपेक्षा बलुचिस्तानमध्ये हिंदूंना स्वातंत्र्य मिळेल, अधिकार मिळतील यावर त्यांचा विश्वास आहे. पण कशिश चौधरी यांच्या नियुक्तीमुळे पाकिस्तानच्या प्रतिनिधी म्हणून बलुचींच्या विरोधात त्या काम करतील आणि त्यांच्यात संघर्ष निर्माण होईल. चित्र असे दिसेल की सगळे हिंदू पाकिस्तानच्या बाजूने आहेत आणि बलुचींच्या विरोधात आहेत. त्यामुळं भारताच्या गुप्तचर संस्थांना आणि भारताला देखील इथं काम करणं पुढं अवघड होईल, कारण बलुचिस्तानच्या राज्यकारभारात असिस्टंट कमिशनर सारख्या महत्त्वाच्या पदावरून कायदा सुव्यवस्था राखायचं काम एक हिंदू स्त्री करत असताना ती विस्कळीत करायचं काम भारताला किंवा भारताच्या रॉ सारख्या गुप्तचर संघटनांना करणं आता अत्यंत अवघड होईल. त्यामुळे भारत पाकिस्तानच्या बलुचींना कितपत मदत करेल याबद्दल देखील आता प्रश्नचिन्ह निर्माण होणार आहे. त्यामुळे पाकिस्ताननं पहिल्यांदा एका हिंदू स्त्रीची मुद्दाम बलुचिस्तानच्या चळवळीला दडपण्यासाठी एवढ्या महत्त्वाच्या पदावर केलेली नेमणूक ही फक्त पाकिस्तानमधल्या अल्पसंख्याक हिंदूंचं यश म्हणून न बघता तिच्याकडं बलुचींना दडपण्याच्या पाकिस्तानी मनसुब्याचं चिन्ह म्हणून देखील बघितलं पाहिजे. अनेक लोक सोशल मीडियामध्ये ही गोष्ट सेलिब्रेट करत आहेत, पण बऱ्याच लोकांचा असा समज झाला आहे की बलुचिस्ताननं स्वतंत्र अशी घोषणा केलेल्या स्वतंत्र बलुचिस्तानच्या सरकारनंच कशिश चौधरी यांची नेमणूक केलेली आहे, पण तसं नसून त्यांची नेमणूक पाकिस्तान सरकारनंच केलेली आहे आणि ती बलुचींच्या विरोधात केलेली आहे. त्यामुळं पाकिस्ताननं हिंदूंच्या खांद्यावर बंदूक ठेवून बलुचींचा निशाणा साधला आहे. यामध्ये नवीन काय अपडेट्स येतात त्याबद्दल आम्ही तुम्हाला सांगत राहूच. पाकिस्तान ज्या पद्धतीनं ही बलुचींची मुवमेंट मोडून टाकायचा प्रयत्न करतंय त्यामध्ये अजून काय काय घडतंय ते आपण पाहूया. तुर्तास या व्हिडिओमध्ये इथंच थांबूया. तुम्हाला दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर आम्हाला कमेंट करून सांगा. याबद्दल तुम्हाला माहिती होती का हे देखील आम्हाला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा the Marathi Bana.